नमस्कार. भगवत पूज्यपाद आद्य शंकराचार्य विरचित गंगास्तोत्रातील आठवा श्लोक आज आपण पाहू. पुनरसदंगे पुण्यतरंगे जय जय जाह्नवी करुणापांगे इंद्रमुकुटमणिराजित चरणे सुखदे शुभदे भृत्य शरण्ये. पुनरसदंगे, पुनः असद अंगे, पुण्यतरंगे, करुणापांगे सगळी संबोधनं वापरलेली आहेत आचार्यांनी. ते म्हणतात, हे जान्हवी, हे जन्मपुत्री गंगे, तू कशी आहेस? तर पुण्यतरंगे आहेस आणि करुणापांगे आहेस. तू अत्यंत करुणामय दृष्टी असलेली, करुणामय कटाक्ष असलेली तू आहेस आणि माझ्या अपवित्र अंगाला तू पावन करतेस आणि तरीही तू उल्हसित आहेस. तर हे गंगे, तुझा जय जयकार असो. इंद्र मुकुटमणी राजित चरणे म्हणजे काय, की तुझे जे चरण आहेत हे इंद्राच्या मुकुटमण्यांनी प्रदीप्त झालेले आहेत. ह्याचा अर्थ काय? इंद्राच्या मुकुटमणांनी प्रदीप्त झालेले तुझे चरण, प्रकाशित झालेले तुझे चरण. चरण केव्हा प्रकाशित होतील? जेव्हा इंद्राचे मुकुटमणी तुझ्या चरणावर पडतील. ते कधी पडतील? जेव्हा इंद्र तुझ्या पायचरणाशी नतमस्तक होईल. म्हणजेच तुझ्या चरणाशी देवराज इंद्रसुद्धा नतमस्तक झालेला आहे. अशी तू सुख दे आणि शुभ दे, सुख देणारी आहेस, आमच्यासाठी कायम शुभच चिंतणारी आहेस. आणि भृत्य शरण्ये, भृत्य म्हणजे सेवक, नोकर. तर जे जे तुझ्या पायी सेवा करीत आहेत, जे जे तुझे भृत्य सेवक नोकर आहेत, त्या सर्वांना तू आश्रय प्रदान करतेस. अशा प्रकारचं वर्णन आचार्यांनी गंगेचं केलेलं आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.